भव्य तयारी या ठिकाणी चालू आहे आणि याचा आपण लाईव्ह व्हिडिओ नेहमीप्रमाणे दाखवत असतो. तर आजही आपण लाईव्ह जात आहोत. जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत आपला व्हिडिओ पोहोचण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा. याची लिंक मी व्हॉट्सअपला यू पाठवत आहे. तर हे लाईव्ह स्ट्रीमिंग आपण पाहू शकता. Vishwas jadhav या नावाचं यूट्यूब चॅनल आहे. हे लाईव्ह करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. या ठिकाणी आपण बघतात पूर्ण तयारी झालेली आहे.
हेमंत पवारांचं भूत आहे वाटतं.
दिसतंय कसं बघितलं पाहिजे, उभं दिसतंय का आडवं दिसतंय?
ए ए दादा इकडे ये की तू बरा. ए ए पोरा
श्री बाळसिद्ध गणेशोत्सव मंडळ पिंपरी यांची एकदाची सदतीसावी शाही मिरवणूक आणि त्याची सुरुवात प्रत्येक लहान मुलाला वेगवेगळं पात्र, वेशभूषा ही गेली सदतीस वर्षांची परंपरा आपण अखंडपणे चालू ठेवतोय. मुलांना याच्यामधून एवढंच मिळावं की आम्ही लहानपणी ह्या ह्या गोष्टी झालेलो, मी कृष्ण झालेलो, मी राम झालेलो, मी हनुमान झालेलो, ह्याच आठवणींची साठवण व्हावी हीच मंडळाची प्रामाणिक अशी भावना आणि तीच पूर्णत्वाला जाताना बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पोतराज आहेत, त्याचबरोबर साधू संत या मिरवणुकीच्या सोहळ्यासाठी आलेले आहेत. आमचा वाडी रत्नागिरीचा दख्खनचा राजा खंडेराय, दख्खनचा राजा ज्योतिबा आणि ज्योतिबाची पालखी आणि सासनकाठ्या या ठिकाणी आलेल्या आहेत. त्याचबरोबर प्रधानजी आलेले आहेत, वारकरी आलेले आहेत, शेतकरी आलेले आहेत आणि त्याचबरोबर विक्रम वेताळ आणि यांसारखी असंख्य भूत कंपनी देखील या शाही मिरवणुकीसाठी उपस्थित आहेत. आणि त्याचबरोबर आमचे सर्व मंडळाचे ज्येष्ठ सदस्य देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. पुन्हा एकदा बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
हे असा कर सांग.
आम्हाला नाही येत का?
बरं, राहू दे हा.
ओके. थांबायचंय वाजंत्र्याला.
दोतार दोतार.